इथे जमला त्याबद्दल आपले हार्दिक आभार. पण मला असं कळालं की इथे 10,000 रुपये बक्षीस आहे, तर आपण सगळे बक्षीसाच्या अपेक्षेनं आलेला आहात का? नाही, बक्षीस आज आहे, पण त्या 10,000 पेक्षा आपल्या शरीरातलं एक एक वस्तू जर बघितली, डोळा, हृदय, किडनी, तर ह्याची किंमत 10,000 पेक्षा जास्ती आहे. आणि त्याची देखभाल तुम्ही करता का? त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता का? त्यासाठी तुम्ही व्यायाम करता का? तर नाही करत. कारण मला असं सांगण्यात आलं की आपल्या बऱ्याच लोकांना डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे. माझ्याकडे सुद्धा भरपूर पेशंट येतात डायबिटीसच्या, ब्लड प्रेशरचे. आणि किती वय असतं त्यांचं? वय 35 वर्ष. 35व्या वर्षी जर डायबिटीस झाला किंवा ब्लड प्रेशर झालं तर तो माणूस किती जगणार? मी तर सरळ सांगतो की तुम्ही 60 पेक्षा जास्ती जगू शकत नाही. तुम्ही तुमच्या मुलाचा मुलगा, मुलीचा मुलगा बघू जाऊ शकणार नाही. आणि सत्य परिस्थिती आहे. भारतात किंवा आशियात डायबिटीस आणि ब्लड प्रेशर होण्याचं प्रमाण जास्ती आहे. का? तर पूर्वी जे सगळे खेळ असायचे, मैदानी खेळ असायचे, ते सगळे बंद झाले. पूर्वी लोकांच्या हातात काय असायचं? विटी दांडू असायचं, सूरपारंबी असायचे. आता मुलांच्या हातात काय आहे? मोबाईल. त्या मोबाईलने सगळे बिघडवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण स्वतःहून आपल्या शरीरासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मी तर म्हणतो फक्त 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हेल्थ, आपलं आरोग्य. दुसरी गोष्ट म्हणजे फॅमिली, आणि तिसरी गोष्ट म्हणजे पैसा. तिसरी गोष्ट म्हणजे पैसा आहे. पहिली गोष्ट पैसा नाही आहे. माणसाकडे पैसा भरपूर आहे, पण त्याला त्यानं विकत घेतलेल्या चारचाकी गाडीत बसता पण येत नाही सरळ. त्याला माणसाने बसवायला लागते. त्याचा काय पैशाचा उपयोग नाही ना. फॅमिली महत्वाची आहे. तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. पहिली गोष्ट आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. दुसरं फॅमिली चांगली पाहिजे, म्हणजे मुलं पण चांगली पाहिजे, तुमच्या बरोबर तुम्ही संसार करता ती व्यक्ती चांगली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पैसा. पैसा थोडाफार कमी झाला चालेल, पण आरोग्य चांगलं पाहिजे. आणि ह्या आरोग्यासाठी आपण काय प्रयत्न करायला पाहिजे की रोज सकाळी लवकर उठून 5 वाजता उठून कमीत कमी 5 किलोमीटर, कमीत कमी 10 किलोमीटर तरी तुम्ही 21 दिवस, कमीत कमी 21 दिवस रोज जावा. एकदा 21 दिवस झाले की तुम्हाला त्याची गोडी लागेल. आपल्या इथं किती लोकांना डायबिटीज आहे तर हात वर करा बघू. तुमचं वय किती आहे? 63. तुमचं वय किती आहे? 50 वर्ष. ठीक आहे. यातनं आपल्याला मुक्ती मिळवता येते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये व्यायामाचं तर महत्व आहेच आहे, त्याशिवाय उपवासाचं महत्व खूप मोठं सांगितलेलं आहे. आणि डायबिटीस आपण केवळ जास्ती खाण्यामुळं, आपल्याला चरण्याची सवय असते, जेवणाच्या आदल्यामध्ये खाण्याची सवय असते, ती सवय जर तुम्ही मोडली आणि दिवसातनं तुम्ही 2च वेळा जेवला नाश्ता करायचा नाही, 1 वाजता जेवायचं, 8 वाजता जेवायचं, आधीमध्ये काही खायचं नाही. जेवणात सुद्धा कसं आहे की संध्याकाळचं जेवण जे आहे त्या जेवणाचा 1/3, 1/3 भाग सकाळी खावा आणि राहिलेला 2/3 भाग संध्याकाळी खावा. हे जर तुम्ही आयुष्यभर करत बसला तर तुम्हाला कुठलाही आजार सुद्धा शिवणार नाही. आणि रोज सकाळी 5 किलोमीटर, 7 किलोमीटर, 10 किलोमीटर चाला. धन्यवाद.